हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे बीटाचा हलवा. आपण सर्व हलवे खाल्लेले आहेत, पण आज वेगळं काहीतरी म्हणून बीटाचा हलव्याची रेसिपी बनवत आहे. तर मी बीटाच्या हलव्याच्या रेसिपीसाठी चार बीट घेतलेले आहेत, एक वाटी साखर, आठ नऊ विलायची, दोन ते तीन चम्मच तूप घेतलेलं आहे. तर मी बीट धुवून स्वच्छ त्याची साल काढून खिसून घेतलेलं आहे ते. तर तुम्ही बघू शकता मी पूर्ण खिसून बीट घेतलेलं आहे. त्याच्यानंतरनं मी कढई गरम केलेली आहे, कढईमध्ये खीस ओतलेला आहे. तर आपल्याला तूप न टाकता ते बीटाचा खीस जे आहे ना तो थोडासा शिजवून घ्यायचा आहे. एक पाच ते दहा मिनटं तूप न टाकता शिजवायचा आहे की जेणेकरून ते नंतरनं पटकन शिजला जातो. तर त्याच्यानंतरनं मी दोन तीन चम्मच तूप टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. तर मी तूप टाकलेलं आहे. तूप टाकल्याच्या नंतरनं आपण हलवणार आहे. तर ते मिक्स केलेलं आहे. तर तूप टाकल्याच्या नंतरनं खिसाला कसला छान कलर आलेला आहे बघू शकता. आणि ऑलरेडी खिसाला कलर आहे, तर तूप टाकल्याने पण येतो. आणि त्याच्यानंतरनं मी वरतून साखर ॲड केलेली आहे. साखर जी आहे ना ती मी बारीक नाही टाकलेली आहे, मोठी टाकलेली आहे. मोठी टाकल्याच्या नंतरनं त्याच्यानं पाक तयार होतो साखरेचा, त्याच्यामुळं मी बारीक नाही टाकलेले आहे, मोठी साखर टाकलेली आहे. तर त्याला ना पूर्ण आता साखरेला पाणी सुटल आणि आपण फुल गॅसवरतीच हे बीटाचा हलवा बनवत आहे. तर बघू शकता थोडं थोडं पाणी सुटत आहे त्याला. आणि एक दोन एक दोन मिनटं झालं की त्याला हलवायचं आहे उलथन्याच्या साहाय्याने, कारण का साखर टाकल्यामुळं त्याला खाली चिकटला जातो, म्हणून ते आपल्याला हलवायचं आहे. तर बघू शकता थोडं थोडं करून पाणी सुटलेलं आहे, खूप छान पाणी सुटलेलं आहे, पूर्ण साखरेचं पाणी झालेलं आहे. आणि तो आता बीटाचा हलवा खूप छान शिजतो पाण्यामध्ये साखरेच्या. तर बघू शकता थोडंसं पाणी कमी झालेलं आहे त्याच्यामधलं. आणि पाणी कमी झाल्याच्या नंतरनं मग मी त्याच्यामध्ये विलायची टाकलेलं आहे सोलून. तर मी अख्खी विलायची टाकलेली आहे, विलायची पावडर करून नाही टाकलेली आहे, कारण का अख्खी विलायची टाकली ना तर ते दातामध्ये खाताना खूप छान लागते म्हणून टाकलेले आहे. आणि बघू शकता बीटाच्या हलव्याला कलर खूप छान आलेला आहे आणि वास पण खूप छान येत आहे. तर बघू शकता तुम्ही पण कसा छान झालेला आहे माझा बीटाचा हलवा. त्याच्यानंतर मी वरतून थोडेसे कट करून बदाम पण ॲड केलेले आहेत. तर खूप छान दिसत आहे माझा बीटाचा हलवा आणि खूप छान झालेला आहे. तर तुम्ही पण ट्राय करून बघा. जर माझी जर रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि फॉलो पण करा आणि कमेंट करून सांगा पण कसा झाला आहे ते पण. धन्यवाद.